गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृत महादेव बुक अॅप या ऑनलाईन अॅपद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी केली जात असल्याने देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. महादेव बुक अॅप या अनधिकृत ऑनलाईन अॅपद्वारे पुण्याचे नारायणगावात सट्टा खेळविला जात आहे, अशी बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना मिळाली होती. त्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी पुढील कार्यवाही करण्याचे देशात आदेश दिले. त्यांच्या ताब्यातून सट्टेबाजीकरिता आवश्यक असणारे साहित्यामध्ये पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल, आरोपींचे वापरते एकशे एक मोबाईल, चारशे बावन्न बँक खाते, पुस्तक व चेकबुक, टेबल, खुर्च्या तसेच असा एकूण बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर प्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचावन्न दोनशे चोवीस दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर जुगार कायदा कलम चार पाच माहिती तंत्रज्ञान माहिती अधिनियम सहासष्ट सी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लक्ष्मीनारायण वन्नम यांचा रिपोर्टर, Buland Police Times, Thane.